जयसिंगपुरातील रस्ते कामांच्या मापात पाप, आक्रमक भाजप कार्यकर्त्यांनी बंद पाडले काम. जयसिंगपूरच्या तिसऱ्या गल्लीत सुरू असलेल्या रस्ते कामात मोठा ढपला पडण्याच्या उद्देशाने खडीच्या मापात पाप करून काम उकरण्याच्या नादात असणाऱ्या ठेकेदाराला धारेवर धरत आक्रमक भाजप कार्यकर्त्यांनी निकृष्ट रस्त्याचे काम बंद पाडले. यावेळी दाईंगडे यांच्यात जोरदार बाचाबाची झाली. काही काळ तणाव निर्माण झाला होता.
जाऊन विचारलं अध्यक्षला ते. मग करप्शन करतो का, हे करतो का म्हणून हे कोण सांगायला मला? ते नाही का मी? अहो, जाऊन विचारलं का अध्यक्षला? तुम्ही आम्हाला कसं विचारलाय? मग करप्शन चालते का म्हणून मला कसं विचारलाय? मला कसं विचारलं करप्शन चालते का नाही म्हणून? कुठल्या बँका काय केलं सगळं माहिती आहे मला पण. तुम्ही सांगू नका मी नगरपालिकेत केलं म्हणून.
सगळी नगर अर्थ काय?
आदरानं बोलतोय अजून आदरानं.
दर्जाचं व्हायला पाहिजे.
हो, तुम्हाला
जयसिंगपूर नगर परिषदेवर भाजप प्रणित ताराराणी आघाडीची सत्ता आहे आणि नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने आहेत. भाजपच्या राज्यातच भाजप कार्यकर्त्यांना दर्जेदार कामासाठी रस्त्यावर उतरावे लागत असल्याने शहरात खमंग चर्चा रंगली आहे. आज जयसिंगपूर शहरातील तिसऱ्या गल्लीत सुरू असलेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामावर आवाज उठवत आक्रमक झालेल्या भाजप कार्यकर्त्यांनी रस्त्याचे काम बंद पाडले. या रस्ते कामाच्या ठेकेदाराने खडीच्या मापात पाप करत 40 mm जाडीची खडी वापरायची सोडून 70 mm खडी वापरून काम उरकण्याचा बेत आखला होता. हे लक्षात येताच भाजपाचे राजेंद्र दायंगडे आणि सहकाऱ्यांनी ठेकेदाराला धारेवर धरत प्रश्नांचा भडीमार करून रस्त्याचे काम बंद पाडले. यावेळी या विभागाचे शाहू आघाडीचे नगरसेवक राहुल बंडगर आणि दायंगडे यांच्यात जोरदार बाचाबाचीही झाली. त्यामुळे तिसऱ्या गल्लीत तणाव निर्माण झाला होता. मात्र भाजपच्याच राज्यात भाजपाच्या कार्यकर्त्यांना दर्जेदार कामासाठी रस्त्यावर उतरावे लागत असल्याने भाजपप्रणित ताराराणी आघाडीच्या कारभारावर नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. त्यामुळे जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी एकाकी झुंज देणाऱ्या नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने यांची जबाबदारी आता वाढली असून ढपला पाडणाऱ्या शहराच्या विकासासाठी योग्य असणारे समज देण्याची गरज असल्याचे बोलले जात आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.